ये बाबल्या गेला बघ, आपला तुक्या गेला ना राव सोडून. चांगला माणूस होता, कमी वयात गेला.
80 वर्षाचे होते.
हा पण माणूस चांगला होता ना.
कसला चांगला माणूस? हा, 4 वेळा रॉबरी केली होती त्यांनी, 4 वेळा लॉकअपमध्ये होते. मग पोलिसांनी काय रिमांड घेतला त्यांचा माहिती तुम्हाला? बर्फाच्या लादीवर झोपून टायरमध्ये घालून मार मार मारलं होतं त्यांना. मग कसला चांगला माणूस.
जाऊ दे जाऊ दे, गेलेला माणूस आहे असं बोलायचं नाही त्याच्याबद्दल. अरे ज्ञानाचा भंडार होता, ज्ञानाचा भंडार, ज्ञानी माणूस होता.
5वी शिकलेले होते.
पाचवी शिकलेली होती. अरे किती लोकांसाठी धावपळ केली, धडपड केली, पळापळ केली. हा, जेव्हा बघावं तेव्हा पळत राहायचे, इथं जा तिथं जा, याला भेट त्याला भेट, नुसतं दिवसभर पळायचे.
काय इथे जा तिथे जा, हा कसली पळापळ? एका पायाने लंगडे होते.
मग काय झालं? हा, पण माणूस चांगला होता. माणूस लय चांगला होता, अजिबात काही आजार नाही. काही आजार नाही, ठणठणीत माणूस. दारूच्या थेंबाला पण हात लावत नव्हता.
दारूच्या थेंबाला पण हात लावत नव्हता. काय बोलता मामा, गावठी प्यायचे, हातभट्टी प्यायचे. मी स्वतः बघितलंय डोळ्याने. अहो 4-4 दिवस दारू प्यायचे गावठी. हा मी स्वतः नेलं त्यांना घरी. हा 4 दिवस गटारात पडले होते. मी त्यांना घरपर्यंत नेलं होतं. काय सांगता?
मग काय झालं? हा, पण माणूस चांगला होता.
पक्के बेवडे होते ते. हा 1-0-0 टाकल्याशिवाय त्यांची बॉडी हलायची नाही. आता बघा बघा, आता हलते का बॉडी?
जाऊ दे जाऊ दे, गेलेल्या माणसाबद्दल असं बोलायचं नाही. पण लय चांगले होते, लय चांगला माणूस होता.
कसला चांगला माणूस होता? अहो मामा, एक तरी चांगली सवय होती का त्यांच्या अंगात? हा, सगळ्या वाईट सवय होत्या. त्या वाईट सवयीचे परिणाम आहेत.
जवानीत सगळ्यांना वाईट सवय असतात. हा, असू दे. अरे बाबा, तुला एक सांगतो. हा, जवानीत एवढे मॅटर करा, एवढे मॅटर करा की म्हातारपण किस्से सांगण्यात गेला पाहिजे.
म्हातार पण किस्से सांगण्यात गेला पाहिजे. हा, किस्से सांगायच्या आधीच त्यांचा किस्सा खलास झाला. बघा ना कसे पडले. हा, काय बोलता मामा? हा, चांगला माणूस होता, चांगला माणूस होता. जा एरियामध्ये बघा त्यांच्या. हा, एरियातलं कोणालाही विचारा. अरे सकाळ झाली की भांडणाशिवाय त्यांची सुरुवात व्हायची नाही. हा, लोकांना किती शिव्या घालायचे, किती काय काय बोलायचे. अहो 4 वेळा तर तुम्हाला पण त्यांनी शिव्या घातल्या ना. हा, एवढ्या घाण घाण शिव्या आईवर, बहिणीवर, बापावर. हा, नको नको तशा तशा तुम्हाला शिव्या घातल्यात त्यांनी. हा, चांगला माणूस होता. काय बोलता मामा तुम्ही? काय चांगलं केलं हो तुमचं? हा, चांगलं केलं, चांगलं केलं, काय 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 चांगलं काय केलं तुम?
जाऊ दे, पण माणूस चांगला होता. माझं काय चांगलं केलं?
अरे मामा कशाला फुसकाऱ्या मारून रडताय? नका ना रडू मामा. अरे तुम्ही रडताय तर मला वाईट वाटते. तुम्ही रडताय, तुमच्या बाजूला मी बसतोय, सगळे बघतायत. हा, सगळे विचार करतायत की हा माणूस रडतोय, हा का नाही रडत. अहो शांत राहा ना मामा, सगळे बघ रडताय. हा, आता तुम्ही रडताय का हसताय ते तरी सांगा.
अरे अरे मी रडत नाही.
अरे मामा कशाला,
अरे बाबा, मी रडत नाहीये, मी रडत नाहीये. मला पण हसू येतं बोलताना.
जाऊ द्या, कशाला हसता, हसू पण नका ना मामा. तुम्हाला एक सांगू का? एक सांगू, किती काही झालं ना, तुमच्या सांगितल्याप्रमाणे माणूस चांगला होता.